नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सर्वांच्या आवडीची मॅगी. तर मुलांना मॅगी म्हटलं की ते नेहमीच मागतात. जर आपण यामध्ये काही भाज्या ॲड केल्या किंवा भात ॲड केला तर भाज्याही खाल्ल्या जातात आणि हेल्दी नाश्ताही होतो. तर झटपट बनवण्यासाठी सुरुवात करूया. एखाद वेळेस काय होतं की मुलांना टिफिनमध्ये आपण फोडणीचा भातही देतो किंवा मॅगीही बनवून देतो, किंवा जर समजा रात्रीचा शिल्लक भात राहिला तो आपण फ्राय करून घेतो. तर आज माझ्याकडे सुद्धा असा डब्बा भरून रात्रीचा शिल्लक भात आहे. तर आपण आता यामध्ये मॅगी ॲड करणार आहोत. तर मी इथं एक पॅकेट मॅगीचं घेतलं आहे, डब्बाभर भात आहे. तर आता त्यासाठी आपण काही भाज्या घेऊया. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा चिरलेला टमाटा, एक हिरवी मिरची, कढीपत्त्याचे पानं आणि लसूण 5 ते 6. आता खलबत्त्यात आपण जिरे आणि लसूण कुटून घेऊयात. जिरे असे लसणासोबत कुटलं की फोडणीत मस्त सुगंध येतो. तुम्ही नसेल कधी करत तर एकदा करून बघा. आता जिरे आणि लसूण ठेचून घेतला. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की यात घालूया आता ठेचलेले जिरे आणि लसूण. आता परतून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून लसूण जिरे मस्त लालसर परतवून घ्यायचे. त्यानंतर यात घालूया कढीपत्त्याची पानं, एक बारीक कापलेली हिरवी मिरची. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. मस्त असं परतवून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर करून फोडणी चांगली परतवून घ्यायची. लसूणही मस्त लालसर झाला की यात घालूया आता चिरलेला कांदा आणि सोबतच घालूया चिरलेला टमाटा. पुन्हा परतवून घेऊयात. तर कांदा टमाटा आपल्याला जास्त इथे लाल किंवा असं टमाटा मऊ पडेपर्यंत आपल्याला परतवायचं नाही आहे आणि कांदाही जास्त लाल होईपर्यंत आपल्याला परतवायचं नाही आहे. तर थोडासा कांदा आणि टमाटा यात परतला की आता मग यात घालूया आपण आवश्यकतेनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद, वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि जे मॅगीच्या पॅकेटमध्ये मसाला असतो तो घालूयात. तर इथे मी त्या पाकीटमधून अर्धाच मसाला घातला आहे आणि अर्धा शिल्लक ठेवला आहे. आता हेही मिक्स करून घेऊयात आणि मंद आच करून लाल तिखट मसाला टाकल्यावर परतवून घेऊयात. गॅस इथे मंद करायचा आहे आणि मंद आच करून मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर यात घालूया आता थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊयात. गॅस आता मध्यम आचेवर करायचं आहे आणि आता घालूया मॅगी शिजेल एवढं पाणी. तर इथे मी 1 ग्लास एवढं पाणी वापरलं आहे आणि सुरुवातीला थोडंसं म्हणजे जवळपास मी 1.5 ग्लास एवढं पाणी घेतलं आहे. तर आता पाणी घातल्यावर थोडंसं ढवळून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करायचं आहे आणि उकळी येण्याची वाट पाहू. आता याला उकळी आली, यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
तर इथे मी थोडंसंच मीठ वापरलं आहे, कारण मॅगीच्या पिठातसुद्धा मीठ असतं मॅगीमध्ये, म्हणून मीठ बेताने किंवा अंदाजाने इथे घाला. तर आता मीठ घातल्यावर थोडंसं ढवळून घेतलं. आता उकळी मस्त खळखळ आल्यावर यात घालूया मॅगी. मॅगी मी अशी थोडीशी चुरून घेतली. मिक्स करूया. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि मॅगी शिजू द्यायची. तर तुम्ही पाहू शकता मॅगी मस्त अशी शिजत आली. यातला जो रस्सा होता तोही थोडासा कमी झाला आहे, हे पहा. तर असं दाटसर ग्रेव्ही होत आलं की मग आता यात घालूया आपण भात. तर आता भात यात घालून घेऊया. असा थोडा थोडा करून मी सर्व भात यात घालून घेतला आणि आता मिक्स करूया. गॅस आता मध्यम आचेवर करायचा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही. मध्यम तर लो आचेवर करून भात यात घातल्यावर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यावर पुन्हा मध्यम आचेवर करून चांगला मस्त मॅगीसोबत परतवून परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मॅगी आणि भात असा मोकमोकळा झाला आहे, तोपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर यात घालूया आता वरून जो शिल्लक राहिलेला होता तो मॅगीचा मसाला आणि पुन्हा एकदा मॅगी मसाला भात आणि मॅगीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर मस्त असा सुगंध येतो आणि हा भात खायलाही मुलांना आवडतो. नसेल तुम्ही करत तर एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही हवं तर ताजा फ्रेश भात शिजवलेलाही यात घालू शकता आणि अजून काही भाज्या ॲड करू शकता, जसे की मटार, बटाटा, शिमला मिर्च, वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गरमागरम मॅगी भात सर्व करूयात. तयार आहे आपला मुलांच्या आवडीचा मॅगी भात. तर आपण हा शिल्लक राहिलेल्या भातापासून मॅगी भात बनवला. अन्नही वाया जात नाही आणि सकाळचा ब्रेकफास्टही होऊन जातो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.